नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नाद मर्दानी MH10 या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, थंबनेल आणि टायटलवरून तुम्हाला समजलेच असेल की या व्हिडिओमध्ये आपण काय पाहणार आहोत. तर संपूर्ण महाराष्ट्राचे लाडके ड्रायव्हर व संपूर्ण महाराष्ट्रात अतिशय सुंदर अशा प्रकारे ड्रायव्हिंग करणारे सप्तहिंदकेसरी विठ्ठल नाना भूतकर यांची आत्ता आपण नवीन खरेदी पाहत आहोत, ती म्हणजे नाग्या. तर आत्ताच झालेल्या मागील हिंदकेसरी 17 तारखेला वडकीच्या हिंदकेसरी मैदानात विठ्ठल नानांनी एक नवीन खरेदी केली, ती म्हणजे नाग्या. तर मित्रांनो, विठ्ठल नानांनी नवीन खरेदी केली व सर्व प्रेक्षकांना आतुरता लागली ती म्हणजे विठ्ठल नानांची नवीन खरेदी नाग्या आता आगामी कोणत्या मैदानात पळणार. तर मित्रांनो, हेच या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, कोणताही वेळ न घालवता आपण डायरेक्ट मुद्द्याकडे वळूया. तर विठ्ठल नाना नवीन खरेदी केली. ही नवीन खरेदी मित्रांनो सर्वप्रथम आता कोणाच्या नावावर पळणार? तर मित्रांनो, ही खरेदी आपल्याला विठ्ठल नाना भूतकर व एकनिष्ठ स्वर्गीय रणजित सर निंबाळकर या नावावर हा आपल्याला नवीन खरेदी नाग्या बैल पळताना दिसणार आहे. आणि नाग्या आता आपल्याला आगामी मित्रांनो येणाऱ्या नामांकित व संपूर्ण महाराष्ट्रात अतिशय पारंपरिक व हिंदकेसरीचं मैदान असणारं पुसेगाव हिंदकेसरी मैदानात नाग्या आपल्याला 100% पळताना दिसणार आहे मित्रांनो. आणि त्या मैदानात नाग्या सुंदरच पळेल व विठ्ठल नाना देखील पायऱ्याचं नियोजन अतिशय सुंदर असं करतील. आणि नानांच्या दावणीला नाग्या आला म्हणल्यावर नाना देखील त्याला गुलालात ठेवण्याचा प्रयत्न करतील व अतिशय सुंदर असं पायऱ्या देखील नियोजन करतील. आणि विठ्ठल नाना आता आपल्याला त्यांच्या स्वतःच्या बैलाच्या गाडीवर बसताना दिसतील. तर मित्रांनो, या येणाऱ्या पुसेगाव हिंदकेसरी मैदानात नाग्या फायनलसाठी पात्र ठरेल का व पुसेगाव हिंदकेसरीचं मैदान गाजवेल का, आपल्याला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. असेच भेटू नवीन व धमाकेदार व्हिडिओमध्ये. धन्यवाद.